नवीन अमरावतीचा अभिमान झाला आमच्या कराव असून आलो एक गोष्ट तुम्हाला सांगण्याच्यासाठी मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे की एक चूक माझ्याकडनं झाली पाच वर्षाच्या भूमीची जी निवडत होती त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला मतदान करा म्हणून मी काही जाहीर समा घेतला लोकांनी माझा संदेश स्वीकारला आणि त्यांना पाशिमा दिला त्यांना खासदार केलं आणि गेल्या पाच वर्षात त्यांचा अनुभव हा बघितल्याच्या नंतर राजा म्हणण्यात अस्वस्थता होती ती कधी ते जावं आणि आमदार सिकांना सांगावं की आमच्याकडून चूक झाली ती चूक होता कधी होणार नाही आणि ती चूक आता दुरुस्त करायची आहे आणि ती चूक दुरुस्त करण्याच्यासाठी जसं सार्वजनिक जीवन आणि व्यक्तिगत जीवन हे अत्यंत स्वच्छ əni siyal çan ansənsə hissəcə hissəcə gəl əşə göyünçə vəlçirə vəsə vəsəniçə izəyəcəkə nə çağ nə təsəti yəni edəcəyini